श्री क्षेत्र अरण तीर्थक्षेत्र विकास आराखड्यासाठी 100 कोटीचा निधी, अवर्ग तीर्थक्षेत्र दर्जा मिळवून देणार. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, ग्रामविकास तथा पंचायत राजमंत्री नामदार माननीय श्री जयकुमार गोरे. संत शिरोमणी सावतामाळी महाराज चंदनोटी उत्सव सोहळा अरणमध्ये अत्यंत भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. अरण तीर्थक्षेत्र विकास आराखड्यासाठी 100 कोटीचा निधी व अवर्ग दर्जा देण्याचा निर्णय मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सरकारकडून घेण्यात आला व या सर्व विकास कामाचे 24 जुलै दरम्यान करण्यात येईल, असा शब्द सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, ग्रामविकास तथा पंचायत राजमंत्री नामदार माननीय जयकुमार गोरे भाऊ यांनी उपस्थित जनसमुदायाला दिला. यावेळी आमदार अभिजित पाटील, सावता महाराज वसेकर, रविकांत महाराज वसेकर, प्रभू महाराज माळी, साखरचंद महाराज लोखंडे, रंजन भाऊ गिरमे, अमर हजारे, पांडुरंग राऊत, आबासाहेब खारे, संत सावता महाराज भक्त परिवार व चॅरिटेबल ट्रस्टचे पदाधिकारी, भक्तगण मोठ्या संख्येने हजर होते. तसेच अरण येथील संत सावतामाळी विद्यालयात धनुर्विद्या शूटिंग रेंजचे उद्घाटन नामदार माननीय श्री जयकुमार गोरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी धनुष्यबाण हातात घेऊन समोरील लक्ष्याचा अचूक वेध घेण्याचा प्रयत्न केला व या खेळाचा आनंद लुटला. उपस्थित विद्यार्थी विद्यार्थ्यांबरोबर संवादही साधला. ते पुढे म्हणाले, 14 विद्या व 64 कला आहेत. एक म्हणजे धनुष्यबाण चालवण्याची धनुर्विद्या. ही विद्या सगळ्यांनी अवगत करावी, म्हणजे त्यांना त्यांच्या लक्ष्याचा अचूक वेध घेता येईल, असे सांगितले. धनुर्विद्येत ज्या विद्यार्थ्यांनी सुवर्णपदक पटकावले आहे त्या विद्यार्थ्यांचे अभिनंदनही जयकुमार गोरे यांनी केले. या कार्यक्रमाला दुग्धविकास मंत्री, अपारंपरिक ऊर्जा व इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे, आमदार अभिजित पाटील, सावता घाडगे सर, गणेश राऊत सर, सतीश घाडगे सर तसेच सावतामाळी विद्यालयाचे खेळाडू, विद्यार्थी व शिक्षक वर्ग हजर होते. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दिलीप फडतरे, सातारा.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.